2 वर्षापूर्वी NLMच्या म्हणजे 1 कोटीची जी योजना आहे नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनची, त्याच्यासाठी अर्ज केला. 1 वर्षापूर्वी मंजुरी पण मिळाली. तेलंगणामधला पहिला प्रकल्प आणि मागच्या जानेवारीमध्ये हा संपूर्ण सेटअप बनवला, उभा केला. मार्चमध्ये शेळ्या आणल्या आणि एप्रिल महिन्यामध्ये शेळ्या आणल्याच्या नंतर 8 शेळ्या मेल्या, 4 पिल्लं मेली. 12 पिल्लांचा धोका म्हणजे त्रास, म्हणजे जो नुकसान होतं ते सहन करावं लागलं. प्रचंड मानसिकता खालावली. हा शेळी पालनातला अनुभव आहे प्रवीण भाऊचा. आणि फक्त प्रवीण भाऊच्या बाबतीत झालं ना बरं का, हे सगळ्या शेळी पालकांच्या बाबतीत होतंय. आणि हे झालेलं कसं निस्तारायचं किंवा याच्यातून सगळा शेळी पालक कसा जातो पुढं, तुम्ही शेळीपालनाचा जर विचार करत असाल कदाचित तुमच्या बाबतीत हे घडू शकतं. आणि जर केलेलं असेल शेळीपालन तर तुमच्या बाबतीत असं घडलेलं असेलही कदाचित. मग काय अनुभव आहेत प्रवीण भाऊची, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेती युट्यूब चॅनल. आणि प्रवीण भाऊ, तुमचं दुसऱ्यांदा चॅनलवर स्वागत. आणि तुमचे अनुभव खूप लाख मोलाचे आहेत. कसा राहिला प्रवास, तो महिना जो होता ज्यावेळेस शेळ्या मेल्या होत्या, तो कसा राहिला?
सर, मी जेव्हा शेळ्या जे आहे मार्च 20 तारखेला आणलेले सर, सचिन शेळ्या. मग आणल्यावर मला 7 ते 8 दिवसानंतर मला सुरुवात झाली प्रॉब्लेम यायला. मग पहिल्यांदा जेव्हा आलं एक शेळी पहिल्यांदा मला काही सिमटम्स काय दिसलेत म्हणजे सर्दी आणि त्यांना ब्रिथिंग प्रॉब्लेम. यापासून अगोदर एक शेळी दिसली. मग आम्ही त्याला क्वारंटाईन केलं.
बाजूला लगेच
पण नंतर ते 2 दिवसानंतर एक एक असे बाहेर पडत गेलेत की जवळपास माझ्या शेळ्या 30 ते 35 शेळ्या असं क्वारंटाईन झाले सर, इन्फेक्शनमुळं.
पूर्ण म्हणजे इन्फेक्शन ज्यांना वाटलं त्याला बाजूला करावं लागलं.
हां, आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी वॅक्सिनचा डेटा नव्हता सर माझ्याकडे. ॲक्च्युअली मार्केटकडून घेतलेला असल्यामुळं मला पूर्ण डेटा माहिती नव्हता. मी आल्यावर सुद्धा दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी मी PPRचं दिलोय, पण ते आता ते इम्युनिटी त्याचा घेण्यासाठी कमीत कमी 14 दिवस लागते, ते तुम्हाला पण माहिती आहे सर.
हो, वातावरण हे ते त्या टायमाला कसं होतं सगळं.
पण हां, मग ते 14 दिवसानंतर आम्ही 15 ते 20 दिवसात जवळपास 30 ते 35 शेळ्या क्वारंटाईन झाल्या. एक एका दिवशी एक, पहिल्या दिवशी एक गेला, मग दुसऱ्या दिवशी 3 एकचदा गेले सर. आम्हाला काय होतं ते माहितीच नव्हतं.
बरं, ह्याच्या दरम्यान ट्रीटमेंट चालू होत्या का? डॉक्टरांचा सल्ला, सगळ्या गोष्टी, कारण सगळ्यांचा फॉलोअप वगैरे चालू होता, पण निदान होत नव्हतं समजा असं प्रॉपर असं काही.
ट्रीटमेंट चालू होतं सर, चालू होतं सर. हां, चालू होतं सर. निदान होत नव्हतं. इकडं आम्ही एका शेळीला ट्रीटमेंट देत गेलो तर दुसरी अजून क्वारंटाईन होत चालले होते. असं त्या परिस्थितीमध्ये कसं फेस करायचं, मला तर असं झोप नव्हती, काही नव्हती. म्हणजे हे नेमकं कसं व्हायलंय, मला तर असं म्हणजे मी हारतोय का असं मला स्वतःला क्वेश्चन पडू लागला.
पण तरी पण आमच्या डिपार्टमेंटच्या सरांनी आम्हाला धीर दिलेला आहे. मग त्यांनी हळूहळू जवळपास मला 1 महिना लागला सर, पूर्ण 1 ते 1.5 महिना लागला.
मला वाटतं त्या टायमाला सचिन सुद्धा इकडे आला होता, त्याने सपोर्ट केला.
आला होता, पण तो बिचारा खूप चांगला आहे सर, तो ना त्यांना पण खूप मदत केला आहे.
पण याच्यात एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण स्थलांतर करतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्याच.
हा सर, करावंच लागतं सर.
मी पण त्यातून गेलेलो आहे. सुरुवातीच्या काळात शेळीपालनामध्ये मी सुद्धा ते अनुभव घेतले होते. बरं, हा दुसरा मुद्दा.
हा सर.
आता त्या काळामध्ये काय घडलं हे सविस्तरपणे बघूच, पण तो काळ पाहिल्याच्या नंतर आजचा काळ, आज कंडिशन काय आहे, पिल्ल किती झाली आहेत, शेळ्या कशा आहेत, काय वाटतं
हा सर. सर, तो काळ मी खूप मोठा अचिव्हमेंट म्हणून घेतलाय. मला हारायचं नव्हतं सर, पहिला विषय मला हारायचा नव्हता. मला माहिती होतं मी या फील्डमध्ये नवीन आहे, बुक नॉलेज आहे सर, ऑन प्रॅक्टिकली येते वेळेस खूप काही प्रॉब्लेम फेस करावा लागतात सर. पण नंतर नंतर मी आता त्या 1-1.5 महिन्यामध्ये मी स्वतः शिकलो सर, त्यांनी काय ट्रीटमेंट द्यायला काय नाही, आणि मी स्वतः नोट डाऊन केलं सगळ्या गोष्टी नोट डाऊन केले.
सगळ्या गोष्टी?
मग तिथून मी जवळपास 4 महिने जे की मी माझा पूर्णपणे बिझनेस सोडलेला आहे. मी काय काय करतो तुम्हाला तर माहितीच आहे सर. मी पूर्णपणे वेळ देणं इकडे चालू केलं सर. जवळपास आता सकाळी 6ला आलं तर संध्याकाळपर्यंत इकडेच, माझं किचन आहे, इथं जेवण असतं, सगळं इथंच असतं. मग तिथून मी एक अचिव्हमेंट म्हणून याला हे करून घेतलं, कारण मला माघार जायचंच नव्हतं. एवढा मोठा बिल्ड केलेला आहे, पण मला हरायचंच नव्हतं आणि मला मागे जायचंच नव्हतं.
बरोबर आहे,
मग मी जिद्द ठरवलं की मला हे करायचंच आहे सर. मग तेव्हापासून मी आता एक एक शेळी वाढवत आता जवळपास 120 130 पर्यंत गेलेले आहेत सर.
शेळ्या गेलेल्या आहेत.
हां, आता तिथून मला चांगले रिझल्ट भेटले सर, म्हणजे माझे एफर्ट्स पण काम करायला लागले.
हा, तुमच्या हातावर किती पिल्ले आहेत सध्या आता?
आता जवळपास छोटे पिल्ले जे की 1 महिन्याच्या मधले जवळपास 46 पिल्ले आहेत सर.
एका महिन्याच्यातले 46 पिल्ले.
आता 46 पिल्ले आहेत आणि इथं जे जन्मलेले आहेत 3-4 महिन्याचे ते पलीकडे आहेत सर, जवळपास 25 पर्यंत असतात सर.
अच्छा, मागच्या 3 महिन्यातले 25 ते पिल्लं आणि हे 46, म्हणजे जवळपास 70च्या आसपास आपल्याकडचा आकडा इथला आहे.
हां हां, झालेलं आहे सर. पण तो प्रॉब्लेम नंतर माझा एकही शेळी मेलेली नाही सर.
अच्छा, ठीक. त्या काळाच्या नंतर आज, कारण हा मी तेच प्रश्न विचारणार होतो, तो काळ तुम्ही सहन केला, पाहिला, अभ्यासला, अनुभवला, तर आता त्याच्यानंतर त्या दिवसाच्या नंतर आज, कारण आज पावसाळ्यातला सगळ्यात कठीण काळ चालू आहे, तुमच्याकडे 10 दिवस झालं पाऊस चालू आहे, आता काय परिस्थिती आहे?
हां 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 सर. हो सर. हो सर. आता छोटे फार मायनर प्रॉब्लेम यायले सर. थोडं थोडक्यात जर सर्दी दिसले तर एनरोफ्लॉक्झिन वगैरे देऊच लागलो. मग थोडंफार जास्तच जर वाटलं तर त्याला क्वारंटाईन करून त्याला वाफ वगैरे देऊन, असे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत जे की आम्ही फेस करायला ते इझिली कव्हर पण व्हायला.
कव्हर होतात सगळं. तुमचा अनुभव आला शेळीपालन.
हां, पण आम्ही ते हातातून वेळ जाईपर्यंत आम्ही बघत नाही. पहिला मी आल्या आल्या शेडमध्ये आले की कोणत्या शेळ्या काय करायला, म्हणजे नेमकं सर्दी आहे का काय आहे का, फीड देते वेळेस काही शेळी माघार राहून फीड घेत नाहीये का, असलं जर असलं तरच त्याला सॉर्ट आउट करून वेगळं करायला सर, आणि आम्ही त्याला ट्रीटमेंट सुरू करायला लगेच.
करेक्ट.
पण हां.
पुढच्या पायरीवर जाण्याच्या आधीच तुम्ही त्या सगळ्या प्राण्यावर लक्ष चालू आहे.
हां. हां. हां सर.
अच्छा, बरं, मरतूक तो काळ गेल्याच्या नंतर एप्रिलचा महिना संपल्याच्या नंतर आता परत तुमच्याकडे मरतूक मेली का एखादी शेळी?
नाही सर. एक छोटं पिल्लू काय झालं सर, विलेला नंतर एक त्याची आई ते थोडक्यात असं त्याला चुकीनं पाय पडलेला त्यावर. मग ते थोडंसं दगावलं सर.
हा, त्यावेळेस तो डॅमेज झाला असेल काहीतरी, तो ऍक्सिडेंटल गोष्टाचा पार्ट झाला, आजारपणाचा असा काही विषय.
डॅमेज ते ॲक्सिडेंट झालं सर. नाही सर, नाही सर, काहीच नाही.
म्हणजे त्या महिन्यामध्ये असं वाटत होतं की बाबा आता शेळीपालनामध्ये आपलं काही खरं नाही.
खरं नाही. हो.
आणि त्या महिन्याच्या एप्रिल आणि समोरासमोर गोष्टीत जास्त डिफरन्स नाही, एप्रिलमध्ये ही परिस्थिती होती, आज जुलैमध्ये तुमच्याकडे जवळपास 70 पिल्लं तुमच्या हातावर तयार आहे.
हां सर. हां सर. हो सर. हां. हो सर.
हा काळ पाहिला काय वाटतं बरं, शासकीय योजना मिळवल्याच्या नंतर बी शेळीपालनामध्ये हे दोन चढ उतार पाहिल्याच्या नंतर नेमकं शेळीपालन लोकांनी कसं करावं?
सर, शेळीपालनात जर यायचं असलं तर बेसिक नॉलेज तर पाहिजेच सर. म्हणजे हे NLMला आता मी स्वतः ऑब्झर्व केलं सर. फक्त सबसिडीला बघून NLMच्या मागे पडले सर लोक.
लोक
फक्त माझ्याकडे येऊन शेळ्या किती आहेत, कसं नियोजन करणार हे विचारणार सर. 50 लाख कसे भेटतात हेच विचारतात.
<laughs> सबसिडीचे 50 लाख कसे भेटतात?
पण ते सबसिडीसाठी जर तुम्ही आलात तर तुम्ही तुमची सबसिडी सोडून तुमच्या घरातले सुद्धा जावं लागेल. <laughs> सोडून जाऊ. माझं म्हणणं ते आहे सर.
<laughs> बर, म्हणजे तुमचं बेसिक म्हणणं आहे की शेळीविषयी विचारा, खरा ओरिजिनल शेळीपालक गरजेचं आहे असं.
हां, विचारा. हां.
बरं, लोकांच्या बाबतीत बी हा अनुभव येऊ शकतात जे तुम्हाला आले, काय वाटतं लोकांनी कोणता धडा घ्यायला पाहिजे तुमच्या अनुभवातून?
हां.
लोकांनी कुठल्या गोष्टीवरती फोकस केला पाहिजे शेळीपालनात उतरणाऱ्या? कारण जे अनुभव तुम्ही घेतले याच्यातले,
हां सर. सर, पहिल्यात मोठी चूक माझी काय की हे एवढा मोठा एलिव्हेटेडची गरज नाही सर. फर्स्ट विषय, तुम्ही बजेट कमी करा शेड बांधकाममध्ये. तुम्ही ग्राउंडमध्ये, आता मला बेसिक नॉलेज नव्हता म्हणून मी थोडं प्रॅक्टिकली विचार केलोय, पण मला वाटतं की हे गरज नाही. तुम्ही ग्राउंडमध्ये पण नियोजन करू शकता. एवढं शेडवर खर्च करायची गरज नाही सर. पहिला विषय, पहिला मुद्दा.
हा पहिला तुमचा अनुभव आला, तुम्हाला असं वाटतंय की मी NLM साठी मी एलिव्हेटेडची चॉईस केली.
हां.
बऱ्याच ठिकाणी आपण NLMच्या योजनेअंतर्गत आपण बैठे शेड पण लोकांना सजेस्ट केलेले आहेत, परंतु प्रवीण भाऊचा आटा असा होता की थोडासा एलिव्हेटेड वगैरे करायचा. तर तुमचा अनुभव असा की एलिव्हेटेडची गरज नाही, तुम्ही खाली पण करू शकता.
हां. हां.
मग त्यावेळेस लोकांनी काय नेमकं करावं?
एलिव्हेटेड म्हणल्यावर सर खूप जास्त खर्च येतो सर, खूप अति खर्च येतो. मग ते मला वाटतं की ते गरज नाही, नीड नाही. आज तुम्ही जर बेसिक नॉलेज असेल तर तुम्ही ग्राउंडमध्ये सुद्धा मेंटेन करू शकता. ते प्रॉपर नियोजन असेल तर कप्पे, गाभण शेळ्या वेगळे, विलेल्या वेगळ्या, असं काही त्याला प्रॉपर नियोजन केलं तर होऊ शकते सर.
बरं,
तर पहिला विषय की त्या शेडवर तुम्ही बिलकुल खर्च करू नका, कमी करा.
अतिरिक्त खर्च शेडवर नको, योजना असो किंवा घरून असो.
हां, बिलकुल नाही. आणि मी असे पण शेड पाहिलेले आहेत सर, शेड बांधकाम झाले पण तिकडे चाऱ्याचं नियोजन नाही. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही शेड बांधकामच्या अगोदरच चाऱ्याचे नियोजन करा.
हा सगळ्यात अनुभवातला मुख्य गोष्ट आहे.
हां, हां.
शेडच्या.
शेडला नादी लागायच्या आधी चाऱ्यामध्ये काय काय नियोजन वाटतं तुम्हाला?
हां.
तुमच्याकडून काय चुका झाल्या आणि लोकांनी काय लक्ष द्यायला पाहिजे?
Sir, me first of all तर चाऱ्यावरच जास्त फोकस केला सर. मी शेड बांधकामच्या अगोदरच मी नियोजन केलेलं शेडचं.
पूर्ण
पण मला हे पण बस झालं नाही माझं, कारण युनिट पण वाढवायचं आहे मला, जवळपास 500 न्यायचं आहे. तर सगळ्यात माझा एकच रिक्वेस्ट राहील की सगळ्यांना की तुम्ही शेड बांधकाम सुरू करण्याच्या पूर्वीच तुम्ही थोडं चाऱ्याचं नियोजन प्लॅनिंग करून घेऊन ते करा. मग जोपर्यंत शेड कंप्लीट होईल तोपर्यंत तुमचा फीड रेडी राहील. मग जेव्हा तुमचं सबसिडी रिलीज होईल, तुमचा शेळ्या येईल, मग कसलाच प्रॉब्लेम येऊ नये. तर आता मी स्वतः पाहिलेलं आहे की शेड कंप्लीट झालाय, पैसे पण आलेत, पण फीड नाही आहे. आता सायलेजवर गेले लोक. सायलेज जे आहे की आपण एफर्ट म्हणजे महाग पडते, खूप महाग पडते.
महाग पडतो, महाग
मग तुम्हाला जर तुम्हाला एक वर्ष जर मेंटेन करायचं असलं तर स्वतः जवळपास 1 लाख, 15 ते 20 लाख रुपये जवळ ठेवावं लागते. जर NLM मध्ये करायचं असलं तर रोजचे 5,000 रुपयेचा खर्च आहे सर. कसं सांगू ते पण 100-150 जर शेळ्या असली, कमीत कमी 70-80 किलो आपल्याला हे लागतात सर, फीडला आपला भरडा लागतो मक्याचा, ते जवळपास 2,000 रुपये जवळपास चालेल.
पीठ हो भरणार तेच तेच थोडा
आणि 4 वर्कर्स, हे सगळे जे आहेत सर, माझं म्हणणं आहे की थोडं अगोदरच तुम्ही चाऱ्याचं नियोजन केलं तर एवढं होत नाही.
इतका खर्च करायची गरज नाही. जर चारा तुमचा रेडी असेल तर फक्त तुमचे वर्कर जाऊन घेऊन आणून टाकू शकता.
हां, रेडी असेल तर हां, आणून टाक.
बरं, आता मी पुढचा प्रश्न चाऱ्यावरच विचारतो तुम्हाला. काय माहिती का, सुका चारा, ओला चारा आणि जो मुरघास किंवा भरडा, ह्या गोष्टीमध्ये लोक अजून फार कन्फ्युज आहेत. काही लोकांना काय वाटतंय, टाकला एक दोन वेळेस सुका चारा, शेळ्या जगून मोकळ्या होतात, काय गरज आहे एवढ्या ओल्या चाऱ्याची, 4-5 एकरची, त्या गोष्टीची. काय वाटतंय तुम्हाला, 500 शेळ्यांसाठी किती एकर चारा करणं आवश्यक आहे? कारण कांड्या द्यायचं म्हणलं लोक आज बी, आता माझ्याकडे कांड्या न्यायला येतात तर लोक म्हणतात सर बाजारानं 500 कांड्या काय लागायला त्याला, 500 कांड्यामध्ये व्हायलाच किती तुमचे 2.5 गुंठे 2-2.5 गुंठे रान होईना झाले, आणि शेळ्या किती आहेत तर 500 शेळ्यांचा प्रोजेक्ट करायचा, 5 एकर लागवड करायची तुम्हाला. तुमचा काय अनुभव आहे, 500 शेळ्या करणाऱ्या व्यक्तीने चाऱ्याचं नियोजन कसं करावं? अनुभवाचे बोल.
सर, 500 शेळ्यांचं म्हणल्यावर तर कमीत कमी 5 एकर तर नक्कीच पाहिजे सर. कमी तर बसच होत नाही सर, कमी होतच नाही.
कमी केलं की तुम्हाला तोटा आहे.
मी तर तुम्हाला पाहिलं आता जवळपास 10 एकर लावलेलं आहे, म्हणजे 5च्या ऐवजी मी 10 लावले.
हा, तुमचं 5 मक्का, हा 5 एकरची निव्वळ मक्का केली आहे प्रवीण भाऊनी फक्त सायलेज करून ठेवण्यासाठी.
मग तुम्ही हां हां, ते 5 एकर सोडून सुद्धा तुम्ही एक्सेस असलं तर पण 5 जर 500चा युनिट असलं तर 5 एकरपेक्षा कमी तुम्ही ग्रीन फॉडर ठेवूच नका, म्हणजे की ओला चारा कमी करू नका. म्हणजे मला तर वाटते की 60-40 आपण रेशो धरतोच, पण ते पण गरजेचं आहे सर. कसं आहे, पावसाळ्यामध्ये आपण एक टाइमच पाणी देतो त्याला, मग आता ते पाण्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी आपल्याला हिरवा चाऱ्याची गरज आहे.
हो बरोबर.
तर आपण डायरेक्ट फीड न देता ते आपण सुक्यामध्ये पण मिक्स करून द्यायला, जे की ते आपण पाण्याची त्याला थोडंफार कमतरता भासते, कमी होऊ त्यामुळं आपण त्याचं हे पण गरजेचं आहे सर.
आता मला एक विचारायचं, सायलेज जे की तुम्ही आता मधल्या काळात, कारण तुमचा अनुभव एक असायला कडबा पूर्ण आपला भिजल्यामुळे तुम्हाला ऐन वेळेला सायलेजची व्यवस्था करावी लागली, तर ते महाग किती पडलं आणि त्याच्या बदल्यात लोक कडबा आणि कुटार किती जमा करून ठेवू शकतात?
भिजल्या करावं लागेल. जसंही सर आपल्या सेकंड क्रॉप जे की डिसेंबर नंतर जे पण येईल, आता हे 3 महिने वेळ जे भेटते सर, मॅक्सिमम जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही सुका चारा स्टोअर करा सर. पहिली गोष्ट, एका वर्षाला जेवढं चारा लागते ते स्टोअर करून ठेवा सर. आणि माझं काय झालं, मी स्टोअर करून पण त्याला थोडंसं सिक्युरिटी दिलं नाही, ते पावसात भिजलं, मग खूप नाश झाला माझा, कडबा पूर्ण गेला.
कडबा, हा ज्वारी,
मग नंतर मला नंतर त्याच्याऐवजी सायलेज आणावं लागलं. मग ते हे चुका माझ्याकडून झालेल्या चुका तुम्हाला होऊ नये म्हणून मी उन्हाळ्यात जेवढं पण तुम्हाला 3 महिने जे वेळ भेटते ते सुक्या चारावर तुम्ही फोकस करून तुम्ही स्टोअर करून घ्या. बाकीच्या नंतरच्या वेळ पावसाळ्यात तुम्ही ग्रीन फोडरसाठी मॅनेजमेंट करू शकता सर.
बरोबर.
पण सुका चारा जे आहे आपल्याला 3च महिने भेटते सर, त्यामुळे उन्हाळ्यात जेवढं झालं तेवढं करून घ्या.
मी याच्यात एक अनुभवाची गोष्ट सांगतो मित्रांनो. पावसाळ्यामध्ये तुमच्याकडे ओला चारा भरपूर भेटतो, म्हणजे तुम्ही आता तुमच्या धुऱ्या बांधाऱ्यावरून जरी काढून आणले तरी भाऱ्याचे भारे आणू शकता, पण पावसाळ्यामध्ये तुमच्या जनावराला ओल्या चाऱ्याची जास्त गरज नाहीच आहे. तुम्हाला त्या पावसाळ्यातल्या किमान 3 महिन्यामध्ये, 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला सुका चारा त्यांना खाऊ घालावा लागणार आहे. आताच मी प्रवीण भाऊच्या गव्हाणीमध्ये बघितलं, इथं 60-40चा रेशो करून टाकावं लागले, कारण त्यांचं शरीर पाचनशक्ती व्यवस्थित राहण्यासाठी इथं सुक्याची गरज आहे. म्हणून आज पर्यायानं ज्वारीचा कडबा, तुरीचे भुसे हे तुमच्याकडे जेवढे लागतात तेवढे लागतात. बरं, आता याच्या पुढचं विचारतो, मेडिसिन, वॅक्सिनेशन आणि मेडिसिन फार महत्वाचा पार्ट आहे शेळीपालनात समजण्यासाठी.
हां हो सर.
या मागच्या 4-5 महिन्यामध्ये तुम्ही औषधे आणि वॅक्सिनेशनचं महत्व किती वाटते तुम्हाला, किती अभ्यास करून लोकांनी पुढे जायला पाहिजे?
हो सर, वॅक्सिनेशन तर मॅन्डेटरी आहे सर. आता मी जेव्हा PPR दिलो, मग त्यानंतर मला 1-1.5 महिना जवळपास प्रॉब्लेम आला, मी त्यातून बाहेर पडलो, पण वॅक्सिनेशनमध्ये मी डिले केलेला नाही सर. आता ET पण देऊन जवळपास 1 महिना झाला सर, तुम्ही नोट डाऊन बघितलं असेल.
बघितलं मी खाली, हा बोर्ड आहे पूर्ण आपला चार्ट.
हे वॅक्सिनेशन खूप महत्त्वाचं आहे सर. आपल्याला जर आपण 14 महिन्याचं एक सायकल म्हणतो आपण, आता नवीन शेळी पालकाला एक सायकल कंप्लीट होईपर्यंत त्याला अनुभव येत नाही, एवढं नक्की.
<laughs>
हे सायकलमध्ये जे की पावसाळ्यात काय प्रॉब्लेम होतो.
3 ऋतू आणि एका शेळीचा एक वेत तुम्हाला जोपर्यंत अनुभवता येत नाही तोपर्यंत शेळीपालनात मी काहीतरी केलं म्हणायचंच नाही.
हो सर, हो सर, 100% त्याला वॅक्सिनेशन कंपल्सरी आहे सर.
हे प्रवीण भाऊचं म्हणणं आहे.
आणि वेळेवर डिवॉर्मिंग सर. हे मी यात कुठंच म्हणजे प्रॉपर जे चुका झाले होते मी ते विसरलं, मग पुढे आलोय, पण कुठंच मी वॅक्सिनेशनच्या बाबतीत डिले केलेलं नाही आणि डिवॉर्मिंगच्या बाबतीत डिले केलेलं नाही.
डिवर्मिंग, वॅक्सिनेशन आणि रोजचं ऑब्झर्वेशन हे महत्वाच्या गोष्टी सांगतो त्यांच्या अनुभवातल्या.
ऑब्झर्वेशन.
रोज आल्याच्या नंतर 5 किंवा 10 मिनिटं तुमच्या शेळीवरती नजर, कुठली शेळी खात नाही, कुठली शेळी रुंगलेली आहे, कुठल्या शेळीचं पिल्लू कशा स्वरूपात उभा आहे, ही नजर तुम्हाला त्या अनुभवातून गेल्याशिवाय येणार नाही. मग ह्या गोष्टीवरती तुमचं सगळं काही अवलंबून असतं. बरं प्रवीण भाऊ, आता मी परत एकदा एक मुख्य प्रश्नाकडे येतो. फार मोठा व्हिडिओ करणार नाही मित्रांनो, ज्यांना कोणाला ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्यात काय नाही बघा, मदनूर गाव आहे, कामारेड्डी डिस्ट्रिक्ट आहे. प्रवीण भाऊचा मोबाईल नंबर स्क्रीनवरच आहे, या भेट द्या. आणि येणाऱ्या हिवाळ्यामध्ये डिसेंबरच्या आसपास आपण यांच्या प्रशिक्षण ट्रेनिंग पण लावायचा विचार करतोय. प्रवीण भाऊकडेच एक दिवसाचं प्रॅक्टिकल लावूया, कारण आपले ट्रेनिंग प्रोग्राम ऑनलाईन आणि असे चालूच असतात.
हो सर.
तर ते तर करूच या, पण एक व्हिडिओ मोठा करण्याच्या आधी तुम्हाला एक मेसेज सांगतो, फार महत्वाचा आहे की ह्या क्षेत्रामध्ये प्रवीण भाऊ लोकांनी कुठली मानसिकता घेऊन उतरावं, मेंटॅलिटी त्यांची काय पाहिजे, कारण तुम्ही चढ आणि उतार दोन्ही अनुभवलेत आणि शासकीय योजना घेतलेली पण आहे, तर मग काय मानसिकता असली पाहिजे लोकांची, फार महत्वाचा मेसेज लोकांसाठी.
हो सर. सर, पहिला विषय तर तुम्ही हे सबसिडी ह्या डोक्यातून काढून टाका. जे नवीन शेळी पालक आहे ना, आपण जर चांगलं काम केल्यावर तर गव्हर्नमेंट आपल्याला सपोर्ट करणारच आहे. पहिला विषय मी तुम्हाला मागे पण सांगितलं सर, यात कसलंच करप्शन चालू नाही. वेळेवर आपल्याला सबसिडी भेटते जर आपण जेन्युन काम केलं तर.
ओके,
जेन्युन काम केल्यावर 100% आपल्याला सगळे स्कीम्स आपल्याला हे होतात सर. सो माझं म्हणणं काय आहे, तुम्ही एक वर्ष जे आहे ते तुम्ही चांगलं तुम्ही त्याच्या बाबतीत माहिती घेईपर्यंत तुम्हाला हे प्रॉब्लेम फेस करावंच लागते सर. आता किती मला बुक नॉलेज होतं सर, मला काही नाही, पण प्रॅक्टिकल नॉलेज आता बघतोय मी.
बरोबर,
सो तुम्हाला जर शेळीपालनात जर अगोदर चांगला success होत असेल, व्हायचं असेल तर शेळ्यांपासून सुरू करा सर. जे की मी अगोदर मी पण तुम्हाला सांगितलं होतं की 20 शेळ्या अगोदर आणले होते, त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता. नंतर मोठा बॅच जे आहे मी मार्चमध्ये आणला. तर कमी शेळी घ्या अगोदर. तुमचं जर फर्स्ट SIA जर इलिजिबल झाला, म्हणजे जे NLM मधला पहिला टप्पा आहे, SIA clear जर झाला तर तुम्ही थोडक्यात आणून घेऊन त्यावर लक्ष द्या की म्हणजे नेमकं काय होते, ऑब्झर्वेशन करा.
ऑब्झर्वेशन करत राहायचं,
मग नंतर नंतर त्यावर काय प्रॉब्लेम येते यातलं बेसिक नॉलेज भेटल्यावर मग तुम्ही इझिली मेंटेन करू शकता सर. सो आणि बिझनेस जे आहे हे तर 100% पैसा देणारच आहे सर, पण याला पेशन्स मेन आहे. एक वर्ष आपल्याला सहन करावं लागतं.
सहन करावं लागणार आहे. काय वाटतं बरं, त्या टायमाला मार्च महिन्यामध्ये आणल्या, उत्साह होता, आनंद होता, एप्रिल महिन्यामध्ये 12 शेळ्या मेल्या.
हां सर. हो सर.
आता जर आपण कॉस्टिंग जर बघितली तर लाख ते 1.25 लाखाचं इथं धडधड नुकसान होतं, पण ते रिकवर होऊ शकतं का या पिल्लांच्या रूपानं, कारण 70 पिल्लं त्याच्यानंतर जन्मलं.
हो सर. हो सर.
तर हे लोकांना मेसेज काय म्हणणार तुम्ही?
हो. तर success तर 100% आहे सर. हे success आणि फेल्युअर्स हे आपल्यावर डिपेंड आहे सर. आपण जर निष्काळजीपणा केला तर हे 100% फेल होणारच आहे सर. आणि पहिला गोष्ट वर्करवर डिपेंड राहू नका, वर्करवर डिपेंड राहूच नका. आपला वर्कर किती पण चांगला असेल पण आपलं लक्ष मेन आहे. आपले वर्कर जे की आपण जे आता आपला लॉस झाला तर वर्करचा थोडी लॉस होईल. आपल्याला लॉस न होऊन द्यायचं म्हणजे आपलं मेन थिंग ऑब्झर्वेशन राहायला पाहिजे, नियोजन राहायला पाहिजे. सो हे कंपल्सरी आहे. तुम्ही मी फॉर्म टाकलोय लेबरांवर सोडतो म्हणलं तर जमत नाही सर. मी तर खूप काही सोडलेलं आहे, माझ्या लाईफमध्ये सगळं काही बघितलेलं होतं, पण पण एक नक्की सांगू शकतो की पीसफुल लाईफ आहे सर.
पीसफुल लाईफ आहे.
मला सगळं.
व्हेरी गुड. हा बघा, मी मागच्या 5 वर्षापासून चॅनलवरती ही गोष्ट ठासून सांगतोय. ठासून लक्षात आलं का? ठासून म्हणजे मी आवर्जून सांगतोय.
हा सर.
हे बघा, पैसा मिळेल याच्यापेक्षा जास्त कुठेही मिळेल, समाधान तुम्हाला मिळणार नाही.
हो सर.
प्रतिष्ठा मिळेल, कुठेही मिळेल बाहेर इतर व्यवसायामध्ये, पण पैसा, प्रतिष्ठा, समाधान तीनही गोष्टी देणारा हा व्यवसाय इतका सुंदर आहे.
हो सर. हो सर.
आणि जो व्यक्ती जनावरावर जीव लावतो तो व्यक्ती वाईट मार्गाला जात नाही, तो व्यवस्थितच राहतो.
जात नाही सर, जात नाही.
हे जुन्या अनुभवी लोकांचे बोल आहेत, म्हणून म्हणतो हे चढउतार सहन करा. हे चढउतार येतच असतात. नुकसानाच्या टायमाला जे आलेलं नुकसान ते फार मोठं वाटतंय, पण हे सगळं नुकसान, कारण मी सांगतोय तुम्हाला पटत नाही, मग घ्या हा सूर्य हा जयद्रथ, तर तुमच्या समोर अशा अनुभव लोकांचे अनुभव घेऊन. प्रवीण भाऊ, खूप चांगलं वाटलं. आणखी काही अशी गोष्ट सांगायची का जी राहून जायला पुन्हा म्हणताल व्हिडिओमध्ये मला सांगू दिलं नाही?
नाही सर, मी तर NLMच्या बाबतीत सगळ्यांना सपोर्ट करेन सर. फक्त एवढंच की कधी कधी माझा काय होतं म्हणजे हे तुम्ही तर पाहिलं असेल, माझा बिझी शेड्यूलमध्ये कधी कधी मी फोन उचलत नाही.
ते होतं.
पण माझा एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की जर मी रेस्पॉन्ड नाही केलं तरी तुम्ही व्हॉट्सअपवर मला मेसेज करा, मी 100% रेस्पॉन्ड करेल. फक्त एवढंच की मी कॉल कधी कधी उचलत पण नाही. मला प्रॉब्लेम हे आहे की माझं पूर्ण नियोजन बघण्यामध्ये माझं हे कॉल पण उचलत नाही. सो मेसेज टाकू शकता, मी 100% माहिती देईन. शेळीपालनाच्या NLMच्या स्कीम बाबतीत 100% आपण करू सर.
खूप खूप छान अनुभव सांगितले, खूप महत्वाची मोलाची माहिती मिळाली. हा डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी होता. आता तुम्ही पाहिले, तुम्हाला आवडला, तुम्हाला खूप चांगला वाटला, तुमचं काम आहे ते शेअरचं बटन दाबून लोकांना पाठवायचं. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमच्यासारखेच अजून भरपूर लोक आहेत ज्यांना ही ओरिजिनल आणि खरी माहिती मिळत नाहीये. मी घसा कोरडा करून तुम्हाला सांगतो, लोकांना सांगतो, घ्या योजना घ्या, कष्ट करण्याची तयारी असेल शासन तयार आहे, पण यासाठी लागणारं प्रशिक्षण, माहिती, यासाठी लागणारे अनुभव, या सगळ्या गोष्टी जाऊन क्षेत्र भेटी, या सगळ्या गोष्टी करा. माहिती घेतल्याशिवाय कुठेही पाऊल टाकू नका. आणि शेळी पालनामध्ये माहिती देण्यासाठी मी तुम्हाला प्रशिक्षण आणि माहिती देण्यासाठी तत्पर आहे, रामेश्वर दादा हे सगळे आहेत. आणि अनुभवाचे बोल सांगण्यासाठी असे भरपूर आपले फार्मर्स आहेत. 7000+ लोकांचे सध्या आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्या सदस्यांचे फार्म महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. आणखी याच्यापेक्षा मोठं जाळं काय पाहिजे तुम्हाला? ठीक आहे, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक केल्याशिवाय जायचं नाही, कारण हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला माहिती काय करायचं, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा वगैरे आहे. धन्यवाद प्रवीण भाऊ, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you.
तोपर्यंत प्रवीण भाऊचे 10 शॉर्ट्स आपल्या चॅनलवर टाकले, छोटे छोटे क्लिप आहेत, त्या पण जाऊन बघा. धन्यवाद.